कारण तो कशासाठी पळतोय? त्याच्या पोटासाठी पळतोय, बरोबर. शेळी पण कशासाठी पळते?
तिच्या पोटासाठी.
पण ना शेळीला माहितीये ना वाघाला माहितीये, या दोघांना माहिती नाही की तिकडून वाघ येतोय, आणि शेळीला माहिती नाही किंवा सिंहाला माहिती नाही की शेळी इकडून येते. फक्त यांनी पाहिलेले त्या दोघांना, आणि त्या दोघांनी पण यालाच पाहिलंय. पण मला सांगा, जर शेळी पळत आली तर याला खाणार का?
नाही.
कुणाला खाणार? घासाला. हे सत्य आहे का नाही? बरोबर. आणि सिंह जर आला तर कुणाला खाणार?
दोघांना.
तो घासाला खाणार का?
नाही, दोघांना पण.
नाही खाणार. म्हणजे लक्षात ठेवा, आपल्या जीवनामध्ये आपण असे अनेक कर्म करतोय की आपण कुणाला खातोय, कुणाबरोबर स्पर्धा लावतोय, काय करतोय, काहीच कळत नाही. आणि ते कळण्यासाठी तुमच्या जीवनामध्ये एक चांगल्या प्रकारचं परिवर्तन येण्यासाठी सावधान व्हा, नाहीतर लक्षात ठेवा, आपण आईवडिलांच्या नजरेमध्ये किती चांगले आहोत, आपण आपल्या मित्राच्या नजरेमध्ये किती चांगले आहोत, आपण जो अभ्यास करतो त्या अभ्यासामध्ये आपली नजर किती चांगली आहे, अशा अनेक गोष्टींचा जर आपण विचार केला तर आपल्या लाईफमध्ये एक चांगल्या प्रकारचं परिवर्तन येऊ शकतं. आणि हे परिवर्तन आणण्यासाठी आपल्याला काय करायचंय? पुढे जायचं आहे. टुडे, आज अख्खं जग फक्त दोन बेसवर काम करतंय, कॅलेंडर आणि वेळ. कुठेही जायचं असेल की विचारतोय आज तारीख काय, वार काय आहे आणि किती वाजल्यात. हेच चाललंय का प्रवास सगळ्यांचा? Yes or no?
Yes.
जानेवारी पासून तर डिसेंबर पर्यंत, जानेवारीला तुम्ही एक चांगल्या प्रकारचा संकल्प घेताय.